Delhi देशाची राजधानी, लाखो स्वप्नांची नगरी, पण एक स्वप्न, एक जीव एका शिक्षकाच्या निर्दयी वागणुकीमुळे संपला. भावांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर एक नम्र विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तर भावांनो आणि बहिणींनो, आज मी तुम्हाला एका मुलाची गोष्ट सांगणार आहे ज्याचं नाव होतं शौर्य. 10वीचा विद्यार्थी, सामान्य घरचा पण असामान्य स्वप्न बाळगणारा, दिल्लीच्या एका नामांकित इंग्रजी स्कूलमध्ये शिकणारा. पण दुर्दैव असं की त्या शाळेत शिक्षण नव्हतं तर मानसिक छळ चालायचा. आणि हा छळ हळूहळू इतका क्रूर झाला की शौर्यनं दिल्लीच्या मेट्रो समोर उभं राहून स्वतःचं आयुष्य संपवलं. आत्महत्येपूर्वी त्यानं एक पत्र लिहिलं. त्या पत्रातलं पहिलं वाक्य, सॉरी मम्मी, मी तुमच्या अनेकदा मन तोडलं, पण आता शेवटच्या वेळेस तोडतोय. या एका वाक्यात या मुलाचा निरागसपणा आणि एक स्वच्छ मन आणि आपल्या आईसाठीचा अथांग प्रेम भावना सगळं दिसून येते. आईच्या मनाला त्रास झाला तरी तो शेवटच्या श्वासापर्यंत आईवर ओरडत नव्हता, आईला दोष देत नव्हता, आईकडे कोणतीही अपेक्षा मागत नव्हता. तो म्हणतो, मीच चूक आहे. पत्रातलं दुसरं वाक्य, सॉरी भैया, मी तुमच्याशी वाद घातला, तुमचं ऐकलं नाही. हा मुलगा किती मोठ्या मनाचा होता पहा. भाऊ म्हणतात ना, कुठं जातोस, काय झालं, मी आहे ना तुझ्यासोबत. पण शौर्याला वाटलं की माझ्या भावाला मी त्रास देतोय. हा वाद नव्हता, ही तर 15-16 वर्षाच्या मुलाची किशोरवयीन नैसर्गिक एक भावना, एक अवस्था होती. पण त्याला काय ट्रेनिंग मिळालं? घरी नाही, भावाकडून नाही, तर शाळेत त्या शिक्षकाकडून. तू काहीच नाहीस, तू रडत जा, तुझं काही चालणार नाही. आता विचार करा, ज्याला रोज एवढा अपमान सहन करावा लागत होता तो आपल्या भावाला तरी कसं सांगणार आणि काय सांगणार? शौर्याचा वाद हा एक हाक होती, पण शिक्षकांनी ती हाक मारून पायदळीत उडवली. पत्रातलं तिसरं वाक्य बाबांसाठी, माफ करा बाबा, मी तुमच्यासारखा चांगला माणूस व्हायला हवं होतं. हे वाक्य सांगते की शौर्याच्या घरी वातावरण खराब नव्हतं. त्याचे बाबा दारू फिरू पिणारे नव्हते, मारणारे नव्हते, दडपशाही करणारे नव्हते. तो म्हणतो की तुमच्यासारखा चांगला माणूस म्हणजे घरी त्याला चांगुलपणाच मिळायचा, शिक्षणात नाही. शिक्षकानं त्याला काय शिकवलं? छळ, अपमान, तिरस्कार. आणि बापाकडून ते पोरग शिकलं एक माणुसकी. पण अखेर त्या शिकवणाऱ्या शिक्षकांचा जाच बापाच्या ममतेपेक्षा जास्त झाला. हा पराभव बापाचा नाही, हा पराभव ह्या शिक्षण व्यवस्थेचा आहे. पण भावांनो, इथं त्याचे शब्द संपत नाही. तो म्हणतो, हे पत्रातलं चौथं वाक्य आहे, जर माझं शरीर उपयोगी असेल, माझा एखादा अवयव कोणाचं आयुष्य वाचू शकल तर ते दान करा. अरे बाप रे, हा मुलगा 15-16 वर्षाचा, पण त्याची विचारसरणी किती मोठी आहे पहा. मरण्याच्या क्षणी सुद्धा तो कोणाचं तरी आयुष्य वाचवण्याचा विचार करताय. अवयवदानाचा विचार करणारा हा मुलगा हा बळी नव्हे, हा समाजासाठी देवदूत आहे. आजचे मोठमोठे माणसं स्वतःच्या मृत्यूची चर्चा टाळतात आणि हा मुलगा स्वतःच्या मृत्यूनंतरही एखाद्या व्यक्तीला नवं आयुष्य देण्याचं ठरवतो. अशी मनाची श्रीमंती, असा सुवर्णभाव इतक्या लहान वयात कोणाकडे असतो?
पण हा मोठा विचार करण्याची ताकद त्याच्या शिक्षणानं नाही दिली, घरी मिळालेल्या संस्कारांनी दिली. म्हणून तो लिहितो की तुमच्यासारखा चांगला माणूस व्हायला हवं होतं बाबा मी. आणि हे शब्द वाचताना, ऐकताना कुठल्याही जिवंत माणसाच्या अंगावर काटा येतो. आणि हा विद्यार्थी असं का बोलतो? कारण त्याच्यावर मानसिक अत्याचार करणाऱ्या शिक्षकानं त्याला थेट वर्गात सांगितलं होतं, जितना रोना है रो लो, मुझे कोई फरक नहीं पडता. हा काय शिक्षक आहे? हा शिक्षणाचा धर्म आहे? हा माणुसकीचा चेहरा आहे? एक शिक्षक हे शब्द बोलतो आणि एक विद्यार्थी जग सोडतो. एक मुलगा मरणाच्या आधी दानाचा विचार करतो आणि शिक्षक म्हणतो रो लो, मुझे कुछ फरक नहीं पडता. असा शिक्षक नाही, असा माणूसही या समाजात ठेवण्याचा अधिकार नाही. शिक्षक म्हणजे ज्ञानदाता, शौर्यचा शिक्षक मात्र त्रासदाता होता. शिक्षकाच्या वाक्यानं शौर्यचा जीव गेला. ही आत्महत्या नाही आहे, ही हत्या आहे, ही मानसिक हत्या आहे. अशा जर शिक्षकांवर कारवाई झाली नाही ना, तर उद्या आणखीन एक शौर्य तयार होईल. आपल्याला माहित आहे भावांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी इथली रयत, इथला शेतकरी, इथला बहुजन, इथला मागास सर्वांना समान न्याय दिला. त्यांच्या स्वराज्यात असा छळ झाला असता का? सावित्रीमाई फुले म्हणाल्या, विद्यार्थी हा देव आहे, पण इथे शिक्षक देव नाही, राक्षसासारखा वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हा हक्क आहे, दडपशाही नाही. पण इथे शिक्षण मिळत नाही, जाच मिळतो, त्रास मिळतो. आणि हे बघून शिवरायांनी तलवार उपसली असती, सावित्रीमाईंचं मन दुखवलं असतं आणि आंबेडकरांनी तर न्यायव्यवस्थेचा घंटा वाजवला असता. शौर्याच्या कुटुंबाची अवस्था आज कल्पना करा. प्रदीप पाटील सांगलीचे, दिल्लीमध्ये 20-25 वर्ष झाले राहत आहे. स्वखर्चानं पानिपत सारख्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. मराठा महासंघाचं ते अध्यक्ष आहे. इतका इतिहास, इतका संस्कार, शौर्य मनात ठेवणारा माणूस, पण आज त्याचाच मुलगा मानसिक अत्याचारामुळे बळी ठरतो. कुटुंब हळहळत आहे, व्यवस्था पूर्ण शांत आहे आणि शाळा अजूनही थाटात उभी आहे आणि शिक्षक अजूनही मोकाट आहे. या कुटुंबानं ताबडतोब संपर्क केला संघर्ष योद्धा मनोज दादा Jarange patil यांना आणि दादांनी क्षणात निर्णय घेतला, मी दिल्लीला येतोय, या कुटुंबाच्या मागे मी उभा आहे. हा खरा नेता, हा आहे खरा आधार. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रच नाही तर दिल्लीतही मराठा परिवाराला हा विश्वास वाटतो की आपण जर संकटात असलो तर मनोज दादा आपल्यासाठी धावतील. भावांनो, आज शौर्य गेला, पण उद्या असाच अत्याचार तुमच्या मुलावर झाला तर? शाळा ही शिक्षणाची जागा आहे, मानसिक छळाची नाही. आज वेळ आलेली आहे उभं राहण्याची. पोलीस, प्रशासन, शिक्षण मंडळ सगळ्यांना उत्तर द्यायलाच पाहिजे. शौर्यला न्याय मिळाला पाहिजे. त्या शिक्षकाला अटक करा, त्या शाळेवर कारवाई करा. हा व्हिडिओ प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवा, कारण हा प्रसंग उद्या कोणाच्याही घरात घडू शकतो. माझी विनंती राहील, दिल्लीतील सगळ्या मराठा बांधवांनी मनोज दादांच्या सोबत उभं राहून या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. Justice for shaurya हा हॅशटॅग तुमच्या सर्व सोशल मीडियावर ट्रेंड करा. शेवटी फक्त एकच वाक्य सांगतो भावांनो, शौर्य गेलाय पण त्याचा आवाज आपण थांबू नये. त्याच्या आई वडिलांसाठी आणि त्याच्या आत्म्यासाठी आणि समाजातील प्रत्येक मुलासाठी आपण न्याय मिळवणार. जय शिवराय. Manoj jarange patil जिंदाबाद.